का तू
हुलग्याचं माडगं करायचं या.
काय
हुलग्याचं माडगं.
हुलग्याचं माडगं का?
हम्म.
बरं चालतंय.
त्याला त्याला हे हुलगं घेतल्यात.
हां, काय काय घ्यायचं त्याला आता? थांबा.
हे हे हुलगं घेतल्यात.
हां.
हे हुलगं भाजायचं गॅसवर.
हां. हां.
ही इलायची घेतली, ही गूळ घेतला, ही आदान आल्यावर गूळ टाकायचा त्यात आणि ही पीठ वायरायचं त्यात बारीक करून
हं. दाखव की कसं कसं करायचं ते.
दळून.
चालतंय, आता कसं कसं करायचं सांग.
आता भाजायचं हुलगं.
आता गॅस पेटवते ना?
हम्म.
हं.
आणि तवा टाकलाय आणि हुलगं भाजायचं.
बरं चालतंय. माडगं म्हणजे काय आता आका? काय काय ना सा कळणार नाही.
हुलग्याचं माडगं म्हणजे माणसाला कटाळा आला, अंग दुखत असलं आणि काय बरं नसलं तर ती हुलग्याचं माडगं खायचं आणि झोपायचं, ते पियाचं आणि झोपायचं.
हां. हां. हां.
दडपून घाम येतो आणि मग त्यांनी ते दुखणं नाहीशी होतं.
हां. हां का?
हा, आणि चांगलं असतं खाल्लेलं.
हां. हां. हां.
आणि ती हा गरम खायचं आणि झोपायचं.
हां.
मग त्यांनी माणसाचं अंग दुखायचं राहतं.
हां.
हे सगळ्याला चालतं, लहानाला चालतं आणि मोठ्याला चालतं.
हा का?
हा.
सगळ्यांसाठी आहे माडगं.
हम्म. चमच्या लहान लेकराला चमच्याने चारावं लागतं आणि मोठी माणसं पेत्यात.
सर्दी. हां. सर्दी खोकला काय पण.
काय पण ह्यानी जात, अंग दुखायचं राहतं.
होय. हं.
कुठला दवाखाना असलंच होतं पहिलं, पण ते
हां. बघा आजीच्या हातचा असा गुणकारी उपाय सर्दी खोकल्यावर मस्तपैकी हुलग्याचं माडगं.
हे असलं ते दुखायला लागलं की माणसं म्हणायची माडगं कराय ना काय खाय ना,
हां.
ते खायचे माणसं करून.
होय. बघ बाय आता काय काय कायला माहीत नसतं हे माडगं म्हणजे काय.
माडगं म्हणजे काय माहीतच नाही कुणाला.
आमच्या अक्काचा रामबाण उपाय माडगं, ह्याच्यावर सर्दी खोकला गायब होतो म्हणती. मी पण पाहण्याचं ऐकते, मी पण पहिल्याच खाते ह्या.
नाही.
काढून घ्यायचं का आता?
हम्म.
लालसर भाजायचं.
हम्म, बंद कर.
हा, आपण विलायची घ्यायची ती बी ह्याच्याच बारीक करून घ्यायची ना का? ह्याच्याच मिक्स केली आता विलायची बी बारीक करून घ्यायची पावडर.
हा. हम्म.
आणि चांगलं थंड होऊन द्यायचं.
हम्म, बारीक करायचं.
आणि मग मिक्सरला बारीक करायचं.
हम्म. आम्ही पहिलं जात्यावर दळायचं.
आहे का नाही? काय ही का?
हो, ते पण लय असायचं.
हां. आता हे थोडं कुठायला जातं ही उकाळ हुडका.
शेर शेरभर आठवाभर दोन किलो तीन किलो असं दळून ठेवायचो आम्ही.
हां. हां.
आणि मग असं वैरायचं आयत्या वक्ताला आदान ठेवून.
हां.
आणि मग त्याच्यावर बनवायचं.
आणि मग त्याचं बनवायचं माडगं.
म्हणजे आपलं सारखं लागत असलं की आपलं काढलं थोडं थोडं की वायरायचं की खायचं.
पण ते एकदा दोनदा आठवड्यातनं दोन तीन बऱ्या व्हायचं.
हा ना.
हो, पण ती दळून निसून धुवून भाजून ठेवायचं, चाळून मग आयत्या वक्ताला घ्यायचं आणि वायरायचं.
हां हां हा का?
हम्म.
बरं बरं चालतं. तर मस्त होऊ दे थंड तवर आहे का ना.
हम्म.
मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं ना का?
हम्म.
गुळ नंतर टाकून घ्यायचं ना?
मग ते आदनात टाकायचं.
बरं चालतंय. आता ही मिक्सरला टाकून टाकले मिक्सरमध्ये.
बारीक कर आता.
आता मस्त आपण ह्याला बारीक करून घेऊ आहे ना आका. आकाच्या पदीचं माडगं नक्की करून खा.
मग ती करून खावलं नाही.
आता मस्त थंड झालंय. आता हे मस्त आता बारीक करून घेऊ आपण हे मिक्सरच्या भांड्यात.
हम्म.
आका म्हणायची पहिले आम्ही जात्यावर दळायचं आहे ना आका.
हा, जाती होती तवा.
आता काढ बघ झालं का बारीक.
मग कसलं झालं हे.
मस्त असं बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट म्हणजे असं दळून घ्यायचं मिक्सरला.
हम्म. हे काय असं दळण घेतलं हे का कसं झालं.
ह्याला म्हणतात आजीबाईचा बटवा.
हो, कसलं झालं.
होय आका, आजीबाईचा बटवा ह्यालाच म्हणतात का?
हा. हम्म.
सिक्रेट रेसिपी काढायच्या, रामबाण उपाय, सर्दी एका चुटकीत गेली पाहिजे.
हम्म. हम्म. हो.
चालतंय आता चला पुढं बघत राहा. ह्यात काढून घ्यायचं ना काही.
हम्म.
वास तर खूप छान येतोय अगं असा हुलग्याचा
चांगलं आहे, चांगलं येतं त्याला.
खमंग असा.
आता आदान ठेवायचं.
बरं चालतंय.
हा काही पातेलं घेतलंय, यात आदान ठेवायचं, गलासभर पाण्याचं
हम्म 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 ग्लासभर ठेवायचं ना पाणी.
असं ठेवायचं.
बरं चालतंय. त्यात काय नाही टाकायचं?
काय नाही, त्याला आदान येऊन द्यायचं आणि मग हे वैरायचं मीठ टाकून.
हां बरं चालतंय आता बघत राहा का.
हा, मग हे हे असं चांगलं भाजलंय, बारीक करून घेतलंय.
हां हम्म
आता हे आदान ठेवून वैरायचं
मस्त असा गूळ मिक्स करून ना.
आणि मग ती शिजत आल्यावर गुळ टाकायचा.
हा का?
हा, शिजत आल्यावर.
तुला कोणी शिकवली माडगं आका?
आमच्यात पहिलं सारखं करीत होते.
होय, तुझी सासू करायची काय?
सा किती लेकराला माणसाला अंग दुखायला लागलं कामं करून की करायचे आणि खायचे.
होय. माडगं लहान मुलांना बी द्यायची.
मग कुणी बी खायचं त्याला काय.
हा तेच की.
म्हणायची करा माडगं, दुखतंय अंग तर प्या वाटी वाटी आणि झोपा.
<laughs> हां चालते आता. आली का उकळी?
मीठ टाकायचं.
काय मीठ टाकते का?
हम्म.
थोडंसं मीठ टाकून घ्यायचं पाण्यात आहे का नाही. मस्त आता उकळी आली. हम्म, आता अशी मस्त उकळी आणून द्यायची ना अक्का.
हम्म. कमी कर द्या.
गॅस कमी करू का? हां हम्म. केलं बघा आता असं वैरायचं.
असं असं वैरायचं आणि गडीभर शिजून द्यायचं आणि मग गूळ टाकायचं.
हम्म, हम्म. बघा आता माडगं.
बघा आता आका कशी वायरती. हम्म
असं असं वैर वैरू घ्यायचं आणि मग ते शिजत आलं की त्यात गूळ टाकायचा.
हां, शिजत आल्यावर का?
हम्म.
हम्म
काही झालं वैरायचं, आता गूळ टाकायचा.
हम्म. आज इथं मस्त काय टाकलाय, गुळ टाकलाय आकाने मस्त.
गूळ टाकलाय.
आता मस्त वैर वैर घेते ना का?
हा, गूळ टाकलाय. कसं झालंय बघा.
हम्म.
मग आता शिजून द्यायचं.
ह्याला का
हा.
तसल्या पेजवणीमुळे वास येतोय आका ह्याचा.
हम्म.
हा छान लागत असं ना अगं आका,
हा, चांगला. मग काही इडी पण खात होती बा.
खरंच अगं. आता ह्यात मस्त मीठ टाकले, गूळ टाकले आकाने, चांगलं वरून घेते आका, आहे का नाही का?
हा, किती छान झाले बघा.
होय अगं, बघू शकते तर मस्त असं माडगं चांगलं लाल शिजून घ्यायचं ना आका.
हम्म.
बघा आक्काचा आमच्या आजीबाईचा बटवा ह्याला म्हणतात. जे आपल्याला माहीत नाही ते असं माहीत करून घ्यायचं. आणि ह्या अशा अशा आजी असतात ना, त्यांच्यामुळे आपल्याला सगळं काय असं माहीत पडतं, आहे का नाही आका?
हम्म.
कधी सर्दी खोकला काय आलं तर नक्की असं बनवून खावा हुलग्याचं माडगं, आणि एकदम राहतं त्यांनी म्हणले.
बघा राहतंय त्याने.
आता मी पण खाऊन बघणार आहे छानपैकी कसं लागतंय ती, आहे ना अक्का?
आणि मग काय.
आता मस्त आपल्या इथं माडगं झाले, आता ताटात काढून घ्यायचं ना का मस्त हे आता थंड व्हायला.
हम्म.
हम्म. आता बघा आमच्या आकाने मस्त माडगं केलंय,
हम्म. काटकोट बघा, बघा कसं झालंय.
बघू शकतात. हम्म. हम्म. बघू शकता आता इथं हुलग्याचं माडगं हे गरम गरमच खायचं,
गरमच खात्यात, निवल्यावर नाहीत खात ते.
निवल्यावर खायचं नाही.
हम्म.
कसं वाटलं आमच्या आकाचं माडगं नक्की करून
बघा, न करून बघा, खाऊन बघा आणि मग सांगा आम्हाला कसं झालंय काय.
हम्म. आवडलं तर लाईक करा.
आवडलं तर लाईक करा.
बाय सगळ्यांना.
Bye bye.